हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची खुशखबर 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 घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा हप्ता, सोळावा हप्ता हा कधी भेटतो, कोणाला भेटतो, कोणत्या बहिणीला भेटतो याची उत्सुकता, उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सगळ्याच नागरिकांना लागलेली होती की ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होतो लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये. लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा हप्ता म्हणजेच दिवाळीचा हप्ता, भाऊबीजीचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झाले आहे, पैसे जमा झाले आहेत, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे अकाउंट लवकरात लवकर चेक करून लाडक्या बहिणींनो पंधराशे रुपयाचा आनंद घ्या. सोबतच लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरेंनी हाफ केवायसी बद्दल सुद्धा सांगितलेलं आहे की हाफ केवायसी म्हणजे काय ते सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सोबतच ज्या अपात्र बहिणी होत्या सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना पैसे भेटणार आहे का ते सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सोबत लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता कधी भेटणार आहे याचीही माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, काल स्वतः आदितीताई तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला मुख्यमंत्री ऑफिस आणि बाकीचे जे मंत्रिमंडळ यांना टॅग करताना एक कमेंट केलेली होती किंवा पोस्ट केलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती, अशा पद्धतीचं त्यांची ती हे होती पोस्ट होती. आणि लिहिलेलं होतं ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता उद्यापासून सुरुवात होणार आहे. म्हणजे काल होतं आणि आज पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत लाडक्या बहिणींनो. आणि त्याच्या पुढे त्यांनी म्हटलेलं आहे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या ज्या ज्या बहिणी पात्र होत्या त्या बहिणी. मग आता मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला होता म्हणजे पंधरावा हप्ता मिळालेला होता, आणि सोबतच तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींचं जे आधार कार्ड आहे ते बँकशी काय आहे संलग्न आहे, म्हणजेच काय बँक सीडिंग आहे, अशाच बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. कारण बघा लिहिलंय आधार संलग्नित बँक खात्यामध्ये, ज्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड जॉईंट आहे म्हणजे बँक सीडिंग झालेली आहे, अशाच बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहे. हे महत्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर त्यांनी खाली दुसऱ्या पॅराग्राफमध्ये आदिती तटकरेंनी म्हटलंय की अठरा नोव्हेंबरच्या आधी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. कारण मला असं वाटतं अठरा तारखेनंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता निवडणूक लागण्याची दाट शक्यता आहे, म्हणून तुम्हाला इथे डेट वाढवून मिळणार नाहीये. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की हे स्वतः आदितीताई तटकरेंनी म्हटलंय अठरा तारीख, तर डेट वाढू शकतं का? याचं उत्तर आहे नाही. म्हणून ज्या ज्या बहिणींची ई केवायसी बाकी असेल त्या त्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी करा. मग ज्या बहिणींची ई केवायसी झाली नाही आहे, हाफ केवायसी करायची आहे, तर ही हाफ ई केवायसी काय आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळं माहिती देणार आहे की हाफ ई केवायसी काय, ज्या बहिणींना पती नव्हते, वडील नव्हते, अनाथ होत्या, ज्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहे, त्या बहिणींसाठी हाफ केवायसी असणार आहे. मी तुम्हाला शेवटीला सांगतो. बघा त्यांनी त्यांचं एक फोटो अपलोड करताना सांगितलेला आहे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि दोन ते तीन दिवसांमध्ये वाटप होणार आहे. कधी? चार, पाच, सहा या तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला, सगळ्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. मग कोण असणार आहे आणि कोण नाही सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आता देणार आहे. चला तर मग लाडक्या बहिणींनो, बघा, हे माझं स्वतःचं चॅनल आहे, बरोबर. आता लाडक्या बहिणीमध्ये सर तुम्ही दादा हे तुम्ही का दाखवलं? बघा लाडक्या बहिणींनो, मी काल एक व्हिडिओ बनवला होता, अठ्ठेचाळीस तासामध्ये वितरण सुरू, अठ्ठेचाळीस तासामध्ये वितरण सुरू. आणि कधी घेतला? तेरा तासां अगोदर घेतला. आणि लाडक्या बहिणींनो अजूनही काय व्हायचं आहे, वेळ संपायची, म्हणजेच अठ्ठेचाळीस तास कंप्लीट व्हायचे आणि वाटप सुरू झालेले आहे. आणि व्ह्यूज बघा तीनशे अठरा व्ह्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, मला असं म्हणायचं नाही की तुम्ही माझे व्हिडिओ खूप बघा, पण ज्या ठिकाणी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळतं, इतके कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन मिळतं, तर तुम्ही तिथे बघत नाही रे, तिथे व्हिडिओ बघत नाही, लाईक करत नाही, लोकांना पाठवत नाही. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल सगळं सगळं तुम्हाला ऑथेंटिक दिलेलं आहे. फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जमा होणार, वितरण सुरू होणार, सगळं दाखवलेलं आहे. तरी सुद्धा लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला बघितलं नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. पण लाडक्या बहिणींनो ज्या ठिकाणी योग्य आणि ऑथेंटिक माहिती मिळतं तेच व्हिडिओ बघत चला. त्यानंतर आता प्रश्न पडलाय, लाडक्या बहिणींना सोळावा हप्ता कोणाला भेटणार आहे? कारण तुम्ही जर बघितलं असेल सरकार पंधराव्या हप्त्यामध्ये पात्र असून सुद्धा त्यांना सप्टेंबरचा हप्ता भेटला नाही, मग सरकार तुम्हाला कधीही अपात्र करू शकतं. पण म्हणून लक्षात घ्या, पंधरावा हप्ता जर तुम्हाला भेटला असेल म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटला असेल, तुम्हाला सोळावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार कंपल्सरी. मग तुमचा Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर तुमचं जर स्टेटस अप्रूव्ह असेल तरी सुद्धा तुम्हाला सोळावा हप्ता भेटणार. आणि त्याचबरोबर तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह असेल, जसं त्यांनी काय सांगितलंय, बँक सीडिंग म्हणजे तुमचं आधार कार्ड कशाशी लिंक आहे, बँकशी लिंक आहे, अशा बहिणींनाच का मिळणार आहे, सोळावा हप्ता भेटणार आहे. बघा लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही तुमचं बँक आणि आधार एकमेकांशी काय ठेवा, लिंक ठेवा, तरच तुम्हाला हा सोळावा हप्ता भेटणार, अदरवाईज भेटणार नाहीये. मग ज्या बहिणी अपात्र होत्या रे जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, सोबतच सप्टेंबर महिन्यामध्ये, ज्या बहिणींना सप्टेंबरचा लाभ भेटलेला नाही त्या बहिणींना भेटेल का? याचं उत्तर आहे यस. याचं उत्तर काय, यस. कारण तुमची यादी अपडेट झाली नव्हती सप्टेंबर महिन्यामध्ये, म्हणून तुम्हाला सप्टेंबरचा लाभ मिळाला नव्हता. पण आता सप्टेंबर महिन्यामध्ये ती यादी अपडेट झालेली आहे, आता सुद्धा तुम्हाला लाभ भेटणार आहे. तर अशा कोणकोणत्या बहिणी आहे की ज्यांना सप्टेंबरचा लाभ भेटलेला नव्हता तरी सुद्धा त्यांना ऑक्टोबरचा लाभ भेटला, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता इथेच आपल्याला काय करायचं आहे, सतराव्या हप्त्याची सुद्धा मागणी करायची आहे. तुम्ही म्हणाल दादा का, कारण निवडणूक लागणार आहे अठरा तारखेच्या नंतर असं मला वाटतं. मी प्रेरित करतोय कारण की अठरा तारीख ही ई केवायसीची शेवटची दिनांक आहे, बरोबर. म्हणजे अठरा तारखेच्या नंतर आपली जी आचारसंहिता आहे केव्हाही लागू शकतं, तर त्याच्या अगोदर आपल्याला सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे. तर भेटला नाही तर तुम्हाला तीन चार महिन्याचे पैसे भेटणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला सतरावाही हप्ता लवकरात लवकर मिळणार. मग सतरावा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार? ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलाय म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटलाय, ज्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे, ज्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे आणि ज्या बहिणींची केवायसी पूर्ण झालेली आहे, तर अशाच बहिणींना सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. आणि याची सुद्धा दाट शक्यता आहे की तो तुम्हाला अठरा नोव्हेंबरच्या अगोदर तुमच्या अकाउंटला क्रेडिट होऊ शकतो, यार येऊन तुमच्या अकाउंटला तो येऊ शकतो. मग आता लाडक्या बहिणींनो तुम्ही विचार कराल की पन्नास लाख पेक्षा अधिक बहिणी अशा आहे की ज्यांच्याकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, सोबतच त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचीही इन्फॉर्मेशन नाही आहे, नातेवाईक सुद्धा नाही आहे, तर अशा बहिणींनी काय करावं? अशा बहिणींसाठी स्वतः आदितीताई तटकरेंनी हाफ केवायसी काय आहे याबद्दलची माहिती दिली आहे. तर ती हाफ केवायसी कशी आहे सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. बघा, हाफ केवायसी म्हणजे एका मिनिटाचं पण काम नाही. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. गेलात, भेट दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यासमोर अशा पद्धतीचं वेब पेज काय दिसेल, तर तुम्हाला संकेतस्थळ दिसणार. इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी क्लिक करा. क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं वेब पेज दिसेल. ते लिहिलं असेल ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आधार लाभार्थी क्रमांक म्हणजे ज्या बहिणींची केवायसी करायची आहे त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर हा जो कॅप्चा कोड दिसतो तो टाका. मी सहमत आहे वर टिक करा आणि ओटीपी पाठवावर काय करा, ते क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवर काय ओटीपी येईल, तो ओटीपी या ठिकाणी टाका आणि काय करा, सबमिट करा. या प्रोसेसला आपण काय म्हणतो, हाफ ई केवायसी म्हणतो, हाफ ई केवायसी म्हणतो. आणि लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला अजून सांगत आहे की याच्या नेक्स्ट स्टेप असतं ती वडील किंवा पती, वडील किंवा पती. त्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहेत, मग त्या बहिणींनी काय करायचं, हाफ केवायसी कंप्लीट करायचं. बुधवारी अपडेट येणार आहे, म्हणजे उद्याला अपडेट येणार आहे. आणि उद्या अपडेट आल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्ही वडील किंवा पती नाहीत अशा बहिणींनी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, सगळं तुम्हाला अदिती तटकरे मॅम सांगेल. आता मी तुम्हाला एक अंदरची गोष्ट सांगतोय की ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे किंवा लाडक्या बहिणींनो ज्या बहिणी अनाथ आहे, त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे, अशा बहिणींना संजय गांधी निराधार योजनेमध्ये टाकणार आहे. संजय गांधी निराधार योजना, बरोबर, संजय गांधी निराधार योजनेमध्ये सरकार टाकू शकतं अशी माहिती आपल्याला भेटलेली आहे. कारण की त्यांच्याकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, मग त्या बहिणींनी कुठे जायचं, या बहिणींना संजय गांधी निराधार योजनेमध्ये टाकू शकतं. बघूया, ही माहिती आपल्याला भेटली आहे. आणि असं सांगणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती मी असेल की ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, अनाथ आहे किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, त्या बहिणींना ज्या निराधार योजना आहे, निराधारपैकी कोणत्या तरी एका योजनेमध्ये त्यांना समाविष्ट करून त्या बहिणींना लाभ दिला जाणार आहे. सोबतच जर नाही दिलं तर मग वडील किंवा पती यांच्या संदर्भातली अपडेट आता उद्या येणारच आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी सर्वात बहिणींच्या अकाउंटमध्ये ऑक्टोबर हप्ता जमा झाला असेल, नक्की कमेंट बॉक्स सांगा. खुशखबर मी तुम्हाला दिली, I hope तुम्हाला ही खुशखबर आवडली असेल. नक्की लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये तुमचे सांगा, तुमचे काही मत असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे थांबतो. जय हिंद, जय.